छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पाझर तलाव गाळमुक्त करण्याच्या उपक्रमाचा शुभारंभ. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून मौजे पिंपळ कोठे, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथे गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेअंतर्गत पाझर तलावातील गाळ काढण्याच्या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आलाय. हा उपक्रम प्रादेशिक जलसंधारण अधिकारी श्री HK गीते आणि जिल्हा जलसंधारण अधिकारी श्री RS Surawat यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच समृद्ध ग्रामविकास फाउंडेशन कळवण यांच्या सहकार्याने राबवण्यात आलाय. या शुभारंभाप्रसंगी उपविभागीय जलसंधारण अधिकारी श्री PV Jagtap, जलसंधारण अधिकारी श्री TR Gunjal, मृद व जलसंधारण उपविभाग सटाणा, समृद्ध ग्राम विकास फाउंडेशनचे श्री नानासाहेब भामरे, श्री विलास बापू निकम, श्री अशोक व्यंकट पवार, श्री काका निकम, श्री पप्पू पवार, श्री नथू शिवबा पगार, श्री रघुनाथ शिवबा पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमात मौजे पिंगळवाडे व दसवेल गावातील ग्रामस्थ, शेतकरी आणि तरुण वर्गाने मोठ्या संख्येने सहभाग घेतला. पाझर तलाव गाळमुक्त झाल्यास परिसरातील भूगर्भजल पातळी वाढण्यास मदत होईल, तसेच शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध होणार आहे. यावेळी मान्यवरांनी जलसंधारण आणि जलव्यवस्थापनाचे महत्त्व विशद करून ग्रामस्थांनी जलसंपत्तीचे जतन करण्यासाठी पुढाकार घ्यावा असे आवाहन केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनी सुरू झालेला हा उपक्रम भविष्यात ग्रामविकासासाठी महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजनेमुळे शेतकऱ्यांना सुपीक माती मिळेल, जलसाठा वाढेल आणि शेतीस चालना मिळेल. या उपक्रमामुळे परिसरातील शेती आणि जलसंधारण व्यवस्थापन अधिक सक्षम होईल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला आहे. समृद्ध ग्रामविकास फाउंडेशनच्या सहकार्याने जलसंधारणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पावले ठरले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनारसह प्रतिनिधी डॉक्टर संतोष बोरसे, बागलाण.